नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. संध्याकाळचे लगभग आता 5:30 वाजलेत आणि मी आहे सध्या नालासोपाऱ्याला. मुंबईला आलो, थोडे ऑफिसचे कामं आवरलेत. ॲक्च्युली उद्या आपण चाललेलो आहे प्रचितगडाच्या गड संवर्धनासाठी. त्यासाठी आज 8 वाजता दादरवरून गाडी आहे, तर निघालो आहे, लगेचच येणार आहे परत. मग आपण परत स्लॅबसाठी गावी जाणार आहे, असं सगळं टार्गेटेड चाललेलं आहे. तर चला आता इथून निघूया. इथून नालासोपारा स्टेशन, तिथून दादर, दादरवरून मग गावचा प्रवास असणार आहे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती धीर मामा की, साई बाबा की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, हर हर महादेव,
मोया मोया जय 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 हर महादेव,
जय शिवाजी,
जय शिवाजी,
जय भवानी.
जय भवानी.
चला चला मंडळी, 6:30ची आपल्याला गाडी पकडायची आहे चर्चगेट फास्ट, तिथून दादर गाठायचं आहे. दादरवरून चालतच जाऊ आपण दादर टीटीला. तिथे बस आपली आहे जी की जाणार शृंगारपूरमध्ये. दादरला आपण कधी पण आले ना तर हे गजबजलेलं स्टेशन असतं. ॲक्च्युली मिडल आहे मुंबईची मधली जागा, त्यामुळं मग गावी जायचं असेल किंवा इथून बऱ्याचशा ट्रेन पण चेंजेस, परत गावी जायचं तर लगभग सगळ्यांच्या इथे असतेच. शृंगारपूरपर्यंत राहिलं पाहिजे असं बांधा. चला, प्रवासाच्या सुरुवातीच्या अगोदर हार बांधून झालेला आहे, आता श्रीफल फोडूया आणि मग प्रवासाची सुरुवात करूया. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया.
8:40 झालेत, प्रवासाला सुरुवात झाली आहे.
ये
तर आत्ता कसं आहे माहिती आहे का, साधारण आपल्या गाडीमध्ये 30-35 जण आहेत. तर दादरवरून गाडी निघाले, मानखुर्द पनवेल करत करत पुढे नागोठणेला पण थोडे जण चढणार आहेत. गाडी जेवणासाठी थांबले आणि अजून पण कसं पालखी उत्सवासाठी बरेचसे लोक गावाला जातात येतात, त्या कारणाने गर्दी बघाल तर बघा. त्या दिवशी आपण मुंबईला आलो त्या दिवशी पण अशीच गर्दी होती आणि आज आपण चाललो आहे गावाकडे परत, तर आज पण तशीच गर्दी आहे. ट्रॅव्हल्सचा नुसतं इकडे जत्राच चालू आहे. चला, मस्त जेवण झालेलं आहे, तर काहीतरी होऊन जाऊ दे जरा. तयारी सुरू आहे इकडे.
वाजवत आणि टाळ्या झाले. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र,
अलंकापुरी
पुण्यभूमी
पवित्र,
तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र, ते नांदतो ज्ञान राजा सुपात्र. दया ठविता महापुण्य राशी, दया ठविता महापुण्य राशी. नमस्कार माझा माऊली ज्ञानेश्वरांसी.
नमस्कार माझा माऊली ज्ञानेश्वराशी.
माऊली ज्ञानेश्वरांसी. हरिमणा पुंडलिक वरदा हरे
हरे विठ्ठल
श्री ज्ञानदेव
तुकाराम महाराज
विठू पंढरीनाथ श्री गणपती गजानन छत्रपती शिवाजी आई जीवदानी हरी हरी हर हर महादेव
भगवान महाराज की माते की जय. महादेव
श्री बजरंग बली की जय.
बली की जय.
हरी जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम कृष्ण हरी. एकच राजा इथे जन्मला, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. सकाळी 5:45च्या दरम्यान आपण इकडे आलो आहे. तर आता पटापट नाश्ता करूया. 6:30 वाजून गेलेत. आवरा आवरा, जायला लागेल पटापट.
या.
उशीर करून फायदा नाही. सकाळचे मंडळी 7 वाजलेत, ट्रेकला सुरुवात झाली. लास्ट टाईम जी मोहीम केलेली तेव्हा दुपारी उन्हातून ट्रेकला सुरुवात झाली होती 10 वाजता. आज वेळेच झालेली आहे त्यातल्या त्यात. तर जाता जाता आहे ना इकडे दिशादर्शक लावतो आहे, जिथे ते मेन गरज आहे त्या त्या ठिकाणी असे दिशादर्शक. आता इथे नितीन सरांनी सुरुवात केलेली आहे, पुढे लावत जाऊ. नाही, ज्या ज्या ठिकाणी वाटतं त्या त्या ठिकाणी लावून जाऊ. पण 18 आहेत टोटल, तर भरपूर झाली. परफेक्ट. प्रचितगड ट्रेकला येतं तर नेहमी सांगत असतो की लवकरात लवकर ट्रेकला सुरुवात करा. कसं आहे, एकदा ऊन लागायला तुम्हाला लागलं की मग प्रवास पूर्ण कठीण होऊन जातो, कारण पूर्ण जो साधारण 3-3.5 तास लागतात तुम्हाला जर अशा वातावरणात गेलात आणि नॉर्मल गेलात तर. तर 3-3.5 तासाचा जो पूर्ण टप्पा आहे तो चढणीचा आहे, त्यामुळं ऊन लागायला सुरुवात झाली की मग चालायला थोडासा त्रास होतो. त्यामुळे ही नोट नेहमी लक्षात ठेवा. बऱ्यापैकी लास्ट टाईमला आपण ॲरो केलेले आहेत आणि यावेळेस दिशादर्शक पण लावतोय, म्हणजे जर पुढच्या वेळेस कोण येत असेल तर त्याला बऱ्यापैकी वाट सापडेल अशा पद्धतीने तरी आपण नियोजन यावेळेस करतोय.
सोडा जरा, बघूया काय होतं.
टाईट बसवला का?
हा, काय नाही होत ते. ते काय लोखंडाच आहे काय? हा, एकदम परफेक्ट.
टाईट आहे ना? साधारण आज 40-45 असे सगळा काउंटिंग आहे आपला. आणि आम्ही आता चौघजण राहिलो आहे पाठीमागे, कारण दिशादर्शक लावत लावत चाललेलं आहे, कारण पुढच्या वेळेस कोणी पण आला त्याला त्रास नको व्हायला, कारण मध्ये मध्ये अशा वाटा आहेत जिथे थोडीशी भुलचूक होऊ शकते. तर आत्ता कसं आहे, पहिला पॅच आपला सुरू आहे आणि पूर्ण चढण आहे एकदम. या जय शिवराय.
जय शिवराय.
तरी पण अजून सकाळ आहे, वाजले 8 ना, आपल्या थोड्या वेळाच होणार आहे, लावत लावत जाणार तसं. पहिला पॅच झाला आहे 1 तास 20 मिनटं. ॲक्च्युली दिशादर्शक लावत येतो त्यामुळे उशीर होतोय. कसं कसं वाटतंय यार? वाटतं आता आता असं एक पॅच झाला आहे, असं अजून एक चालायचं आहे. निवांत निवांत चला, काय नाही. अजून यापैकी 1.5 तास चांगला आहे, मग ऊन लागेल. 9:30-10 नंतर ऊन लागायला सुरुवात होईल. चला एक 10 मिनटं ब्रेक झाला आहे आणि 8:30 वाजलेत, दुसऱ्या पॅचला सुरुवात झाली. तर इकडे खास चिपळूणवरून
नमस्कार.
आणि इकडे आपल्या गावावरून संदेश भाचा पण आला धामणीतनं. असे बरेचसे आहेत पुणे, मुंबई आजूबाजूच्या सिटीमधून. एक 40-45चा काउंटिंग आहे आजचा. वर गेल्यानंतर पूर्ण एक्झॅक्ट सांगतो. नितीन सर एक चांगलं काम करत चाललेत, हे खूप गरजेचं आहे ना. लास्ट टाईमला विचार केलेला ते आता अंमलात आणतोय.
सकाळचे मंडळी 9 वाजलेत. दुसरा पॅच पण आपण साधारण अर्ध्या तासामध्ये कंप्लीट केला आहे, म्हणजे मस्त चालू आहे. अजून ऊन लागत नाही आहे. समोर बघताय ऊन बघ किती आहे, पण आपण आहोत प्रचितगडाच्या सावलीमध्ये, त्यामुळे आपल्याला ऊन नाही लागत आहे. झाला नाश्ता झाला? आला काकड्या वगैरे खाऊन झाल्या.
आहेत आहेत या.
कलिंगड पण आहे.
कलिंगड पण झाला.
अरे वा, आम्हाला काय आहे मग? काकडी द्या आम्हाला, चालेल.
चालेल कलिंगड.
खाली, मला वाटलं आलेत वरती. कसं वाटतंय? आज मस्त आलो आपण ना, एक नंबर
मागच्यापेक्षा तरी मस्त.
मागच्या उन्हाच्या आधी आलो आपण.
फास्ट आलो. काकडे दिली त्याच्यात समाधान आहे, कलिंगड नको आम्हाला. दुसऱ्या पॅचच्या इथे आपण 9 वाजता आले होतो, तर सर्वजण ॲक्च्युली इथेच थांबले होते. पहिली आलेली टीम पण बाकीचे आणि खालनं येणाऱ्यांसाठी पण आपण थांबलो होतो. अर्धा तास आपण थांबलो होतो आणि आता 9:30 वाजलेत. आता सिड्यांचा पॅच आहे, सिड्यांचा पॅच कवर झाला की मग एक आडवा पॅच आणि मग मेन दरवाजापाशी आपण पोहोचू. चौकात जा,
कशी बांधली ती? हा, बाजूला बांधली काय?
चौकाश आहे. तर हा पॅचेस थोडासा आहे, तो आपल्याला आरामात आरामात जायचा आहे.
आरामात आरामात.
निवांत निवांत चला.
आपण दाखवू काय थोडंसं रिस्की आहे म्हणून.
हां हां येऊ दे, चौकाशी या जरा. सामान बरंच आहे, यावेळेस सामान कमी आहे ना, लास्ट टाइमला बरंच सामान होतं, यावेळेस जरा डिस्ट्रीब्युशन बरोबर झालं आहे सगळीकडे. काय सह्याद्री दिसतोय बघा, एक नंबर.
पिशवी धरून दे पहिले, दोर पकडा,
आणि तो तिकडे डोंगरावर आहे ना, तो आपला गाव निवळी गाव.
दोर एका साईडला
हे खाली दिसतंय हा Shrungarpur, ते घरं दिसतात का, ते मंदिर दिसतंय भैरी भवानी, आणि त्याच्यावरती तिकडे दिसतंय तुम्हाला तर ते आहे निवळी गाव. या बाजूला इकडे पाचांबे नेरदवाडी आलं, या इकडे खोऱ्यामध्ये कातोडी गाव आलं, म्हणजे या डोंगराच्या पलीकडे खोऱ्यामध्ये आलं ते.
आपण डायरेक्ट खाली.
आणि मग या पट्ट्याला इकडे Sangameshwar. चला, सीड्यांचे पॅच असे आहेत. ही पहिली सीडी छोटी आहे, पहिली सीडी बघा छोटी आहे ती, पण चढण मात्र या पॅचला आहे. सीड्यांच्या चढणमध्ये थोडीशी आपल्याला कसरत करावी लागते. संदेश पहिल्यांदा सर करतोय, कसं वाटतंय? एक नंबर. अजूनपर्यंतचा अनुभव भारी.
आतापर्यंत अनुभव
आता पुढचा अनुभव वरती गेल्यावर विचारतो कसा आहे. हातात ॲक्च्युली सामान घेणंच प्रॉब्लेम आहे. सह्याद्री हळूहळू ढासळतोय. हे बघा, हे दगड येतात ना, वरून येत आहेत वरच्या पट्ट्यातून. दरवर्षी थोडा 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 सह्याद्री ढासळत चालला आहे. बघूया, जमेल तेवढं आपण संवर्धन करायचा प्रयत्न करायचा आहे. बाकी देवावर आहे. तर ह्या पॅचला कसं आहे माहिती आहे का, सरळ सरळ अशी चढणच आहे बघा, आणि त्या चढणमध्येच सीड्या अशा ठेवलेल्या आहेत. आणि लकीली आता दोरखंड वगैरे बांधलेले आहेत, त्यामुळं चढायला बरं पडतं, नाहीतर त्या सीड्यांचे पॅच थोडेसे आहेत. ॲक्च्युली ही सीडी जरा आहे, जरा डेंजर झोन नाही बोलू शकत, पण आरामात जायला लागतं.
कमकुवत आहे. हो राज, जर का शिडी नसती चढला असेल?
जो सह्याद्री चालणार आहे ना, मग रशीने चढलो असतो,
नाही, रशी नसती तर रशी नसतं रिक्स होती.
रिस्क होती, चढलो असतो पण रिस्क होती, कारण आजूबाजूला आहे ना थोडासा आधार आहे, ते रिस्क होती म्हणूनच या सीड्या टाकल्यात त्यांनी.
तुम्ही ना एक दिवस पेपगडला जा.
सीडीचा पॅच केल्यानंतर लगेचच इथे एक जरासा आहे डेंजर झोन नाही बोलू शकत, एक आहे पॅच होता पुढं पुढं घेतो जरा.
कुठून घ्यायची?
रस्त्या बनल्यात त्याने बरं पडलं आहे ना जरा.
चमत्कार पडलो जरा.
होय, हे बघा इथे जरा असं कसं आहे, आडवं तिडवं जावं लागतंय. Okay done. सकाळचे मंडळी 10 वाजलेले आहेत. सीड्यांचा पॅच आपण पूर्ण केला आहे. आता इथे एक थोडीशी चढण आहे, मग आडवा पॅच येईल. आणि सकाळपासून पहिल्यांदा सूर्यदेवाने आम्हाला दर्शन दिले, म्हणजे सूर्योदय तर सकाळी 6:30 6:45लाच झाला आहे, पण प्रचितगडाच्या पूर्ण सावलीमध्ये आपला ट्रेक चाललेला.
आलो पण वरती आलो. जरा आडवा पॅच
आणि आता व्यवस्थितरित्या आपण जी चढण आहे ती चढण आता पार केलेली आहे. आता आडवा पॅच करू आणि मग एक थोडासा रिस्की पॅच आहे, जे नॉर्मल ट्रेकरला काही रिस्की नाही तो, पण जरा सांभाळून जावं लागतं. कुठून आलो आहे का आलो आहे, जाम भारी पण.
त्या मंदिरापासून आपण आलोय.
होय, पण आज आपण गाठला प्रचितगड लवकर. त्या मानाने
लवकर घातलं. खरे खरं खरं.
काय होतं माहिती आहे का, मी बऱ्याच वेळा ट्रेकची माझी ही साधारण म्हटलं तिसरी की चौथी व्हिडिओ असेल. ट्रेक माझा सातवा आहे प्रचितगडाचा खास म्हणजे, आणि व्हिडिओ चौथी असेल. तर त्याच्यामध्ये मी नेहमी सांगतो की लवकर ट्रेक चालू करा. लवकर केल्याने हा फायदा होतो, उन्हाच्या अगोदर आपण वर जातो गडावर, म्हणजे मग नाहक असा त्रास होत नाही.
अवघड पॅच आपण लवकर कव्हर करतो, त्याच्यामुळे उन्हामुळे लागणारं दम आणि त्यामुळे होणारं डिहायड्रेशन कमी होतं.
हां, कमी होतं, पाण्याचं प्रमाण पण कमी लागतं.
आपण पाणी प्यायलंच नाही जास्त बघा, बरंच पाणी बाकी आहे, गरज नाही लागली.
हो, बाकी अजून आणि हो, ट्रेक करताना एकट्याने करू नका, थोडंसं हे जंगल हिंस्र प्राण्यांचं आहे, त्यामुळं ग्रुपने राहा, एकटे एकटे पुढे जाण्याचा प्रयत्न करू नका. चला मंडळी, 10 वाजून 45 मिनटं झालेली आहेत. हा आपला शेवटचा पॅच. शेवटच्या पॅचवरती कसं आहे, इथे थोडंसं पकडायला वगैरे काय नाही, पॅच आरामात आहे, साधा सिंपल आहे, निवांत जायचं. फक्त जर काय वाटत असेल तर हाताने पण आपण लॉक करून घ्यायचं, फक्त पाय नाही लॉक करायचे.
इथे कुठे लॉक करायचं?
पकडावरती
हात ना पाठी.
हाय हाय पाठी आहे.
काय काय, चला चला,
तर हा एक पॅच आहे जिथे प्रॉब्लेम असा आहे ना कसलं झाड आहे ना काय आहे ना काय आहे, इकडे खाली फक्त दरी आहे, दरी आहे, तर काही त्रास नाही.
मस्त मस्त, जाणार जाणार, काय टेन्शन नाही. बरोबर. हा हा हाय हाय, मागे आहे मागे आहे, चला. पाय फिक्स करू दे मला माहिती खाली.
हां,
बरोबर चाललंय, वर घ्या पाय थोडा, गच्च पकडा पूर्ण, जे मिळेल ते गच्च पकडा, सोडू नका एकदम. दिसत नाही
प्रत्येक ट्रेकमध्ये असा एक ना डॉक्टर साहेबांसारखा दादा असतो जो की प्रत्येकाला सांभाळून नेतो. छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की
जय, जय, भारत माता की हिंदू धर्म की
जय, जय, हर हर
महादेव.
हिंदू राष्ट्र की जय. चला मंडळी, जेव्हा ट्रेकचा असा पॅच असतो त्यावेळी जरा जोश आणायचा सर्वांमध्ये, मग कसा ट्रेक आरामात पूर्ण होतो.
येतोय का आवाज?
हा एकच पॅच आहे किल्ल्यावरती जो जरासा रिस्की आहे, असा काय प्रॉब्लेम नाही. बघा आम्ही निवांत चालतोय, फक्त कसं सांभाळून सांभाळून जायचं थोडं.
हा, दोरी दोरी घे ना, पकड ना. तू ना पाऊल खूप मोठं जास्त स्ट्रेच केलं.
प्रचितगड पहिल्यांदाच
मी हो पहिल्यांदा.
छान वाटतंय ना?
हो हो, एक नंबर.
काय रिस्की वाटलं?
हा, जाओ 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 जाओ.
नाही एवढं काय नाही.
एवढं काय नाही आहे ना. जो सह्याद्रीमध्ये बागडला आहे, छोटा मोठा ट्रेक केला आहे किंवा ज्याच्यामध्ये जिगर आहे त्याला एवढं काय असं काय वाटणार नाही. घाबरून गेलात तर प्रॉब्लेम आहे. एका पाठोपाठ एक जाणं थोडंसं त्रासदायक आहे, बारीक बारीक दगडे येतात, त्यामुळं मग एकाला वरती जाऊन द्यायचं आणि मग त्याच्यानंतर मग आपण जाऊ. चला मंडळी, ज्या क्षणाची आपण वाट बघत होतो मगापासून 11 वाजलेत, तो क्षण आला आहे. तर ही सीडी, या सीडीने वर जायचं आहे. मग आपण लास्ट टाईमला जे संवर्धनाचं काम केलेलं तर त्या महादरवाजाचं पण छान असं दर्शन होणार आहे. चला मंडळी, सीडी आता काय मस्त एकदम, तर निघूया आता वरती.
येतील आवाज आला मग.
चला चला चला, पटापट पटापट, आता आलेलो आपण.
पण दगड लावायचे ना, दगड लावायचे ना इथे. लावूया
इथून एक नंबर व्ह्यू दिसतो सह्याद्रीचा.
खालची पण.
चला मंडळी, आलेला आहे महादरवाजापाशी. तर हा जो महादरवाजा तुम्हाला दिसतोय, तर लास्ट टाईमची जी मोहीम आपली झालेली त्याच्यामधलं काम बघितलं असेल तुम्हाला तर कळून जाईल. तटबंदी थोडीशी बनवलेली आहे, इकडच्या पूर्ण दगड्या काढून ही तटबंदी झाली. तर आता इथेच थोडा विसावा घेऊया. महादरवाजापासून आतमध्ये आलो आहे, तर इथे हे पाण्याचं टाकं आहे. तर हे पिण्यासाठी सध्या वापरत नाहीत. आपल्या संवर्धन मोहिमेमध्ये बघूया, तर हे जमलं तर साफ करून घेऊया. साफ केल्यानंतर इकडे तटबंदी वगैरे छोटीशी घालावी लागेल, कारण इकडचं सर्व पाणी आतमध्येच जातं इकडून. तर मंडळी आलेलं आहे आता महादरवाजापासून आतमध्ये. हे पूर्ण चांदोली अभयारण्याचा पट्टा, इकडे सांगली, या पट्ट्याला सातारा आणि आपला हा Prachitgad Killa येतो रत्नागिरीमध्ये. आता सर्वजण थांबलेत वरती भैरीभवानी मंदिरामध्ये, तर तिकडे जाऊया, थोडा आराम करू, आजच्या कामाला सुरुवात करूया.
ते ग्लास कोणाचं आहे?
मंदिरामध्ये दर्शन घेऊन झालं आहे, आता थोडंसं पाण्याच्या टाक्याकडे जाऊया. पाण्याची टाकी आहेत ना इकडे खालच्या बाजूस आहेत, मंदिर इकडे वरच्या बाजूस, त्याच्याबरोबर या पट्ट्याला म्हणजे चांदोली अभयारण्याच्या बाजूला. मस्त पाणी, एकदम थंडगार, फ्रीजला पण लाजवेल, बिस्लेरीला पण लाजवेल असं पाणी.
जबरदस्त,
एक नंबर ना.
एक नंबर पाणी.
म्हणजे आता इथे आल्यानंतर ते घरचं पाणी आता फेकून द्यायचं, हेच पाणी प्यायचं. द्या बघू, आता भरलं,
आता आत्ताच भरलंय.
पिऊया, मग पुढे जाऊया.
लास्ट टाइमचा आहे, साफ सुथरा आहे.
पाणी हवंय का? मोठा इकडे फ्रीज लागलाय आम्हाला, तो पण बिना लाईटीचा चालतो आणि कधी पाणी संपत पण नाही. असं हे टाका आहे, म्हणजे मे महिन्यापर्यंत तरी पाणी असतं.
नाही नाही, कायम कंटिन्यू.
हा तेच म्हटलं, मे महिन्यापर्यंत पाणी असतं, पाऊस लागेपर्यंत, आणि पावसात काही इश्यूच नाही. त्यामुळं प्रचितगडावर आल्यानंतर पाण्याचं कधीच आपल्याला टेन्शन राहत नाही. हे घ्या मंडळ, तुमचा आभार आहे. तर इकडे ॲक्च्युली 5 दरवाजे तरी आपल्याला पाहायला मिळतात टाक्याचे. पहिलं असं म्हटलं जायचं की 7 दरवाजे होते, पण ते आम्हाला 2 दरवाजे अजून काय उमगले नाही आहेत. हे गेल्या वर्षी गेल्यावेळेस आपण टाक साफ केलं होतं बऱ्यापैकी, हे काढायचा प्रयत्न करू यावेळेस, माती गेले ना.
हे करू आपण.
बघा, हे घर आहे ना.
प्रचितगड तसा मंडळी खूप मोठा आहे. महादरवाजा, त्याच्यानंतर टाकं, भैरीभवानी मंदिर, त्याच्यानंतर इकडे 5 दरवाजे असणारं, म्हणजे 7 दरवाजे म्हटले जातात, तर 2 आपल्याला का अजून उमगले नाही आहेत. तर असं हे पाण्याचं टाकं जे की बारमाही असतं. त्याच्यानंतर आपण या परिसरात पोचतो. तर इथे बऱ्याचशा आपल्याला वास्तू पाहायला मिळतात, पण नेमकं काय होतं असेल ते सांगता येत नाही. आणि तिकडे तो समोर दिसतो ना, तो कदाचित राजवाडा असू शकतो आहे. आणि त्याच्या पुढे पण परिसर आहे. आणि इकडे या बाजूला एक उमराचं झाड आहे, त्याच्याखाली आसरा असतो, जो कोणी येतो तो इकडे राहू शकतो, जेवणासाठी वगैरे असलेला खास असा स्पॉट. तर इकडे आता बरेचसे जण मंदिरामध्ये आहेत, बरेच जण इकडे जेवणाच्या तयारीला लागलेत.
काय हे एक कुठं कुठं राहिलेलं?
थोडा वेळ आराम करणार आणि मग
अरे तेल पिशव्या त्या हिच्या बॅगेत होत्या, ती पोरगा कम पोर
हिच्या बागेत होत्या पूजाच्या.
सांग तेल पिशव्या राहिलेल्या.
कोणाच्या पूजाच्या नाही.
ह्या मेन गोष्ट तुम्ही सोडून आलेलात. हां, जेवणाची तयारी चालू झाली.
तू काय बोलली ते?
ते ना आम्ही निघालो तर आमच्या पुढे होते, ते मागे राहिले दोघं.
हां हां, धन्यवाद.
हो.
आहेत का?
कुक आम्ही सगळे मिळून आहे.
चार माणसं बाद झाली.
मी असिस्टंट कुक आहे, मेन कुक आहे नरेंद्र
बस ना. हां,
2 आणि 2 4 जाम झाले.
खंडाळे, मेन कुक आहे, असिस्टंट कुक मी आहे
तुम्ही पण आहे
हा,
आणि
जेवणासाठी खास
मेन शेफ मी आहे.
सब असिस्टंट आचारी, आचारी.
मेन आचारी, ओके, आणि असिस्टंट आणि सपोर्टर.
मेन असिस्टंट मी आहे सब.
तर हा राजवाडा आणि राजवाड्याच्या पुढे पठार आहे. ॲक्च्युली जास्त काही अवशेष नाही आहेत. पहिल्यांदा तिवऱ्यातून यायचे बरेच जण, तर या रूटने मग इकडे यायचे. तर मंडळी, काल आपण रात्री निघालो आहे प्रचितगड संवर्धनासाठी. प्रचितगड ट्रेक आता केलेला आहे. आज दिवसभरात जे जे काम करता येईल ते ते काम आपल्याला करायचं आहे. तर आता थोडंसं फ्रेश वगैरे होतो आणि मग कामाला लागतो आहे सर्वजण. तर हा पूर्ण एक ओव्हरऑल ट्रेकचा व्हिडिओ होता. प्रचितगडच्या व्हिडिओ तशा माझ्या बऱ्याच आहेत, पण नेहमी तुम्हाला सांगत असतो की सकाळी लवकर ट्रेक सुरू करा, एकटे एकटे प्रवास करू नका. अशा बऱ्याचशा गोष्टी आपल्या ट्रेकमधून माहिती पडतात. तर कधी येता येतं काळजी घ्या आणि स्वतःला जपा. आतापुरतं तरी इथे थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.